राम राम मंडळी, मानी पाडगाव भुदरगडकर कोल्हापूरकर हरिश्चंद्र देसाई. तर आज आपण जे काय सेंद्रिय पद्धतीने भात केलं होतं त्याचं हार्वेस्टिंग केलं आणि आता त्याच ठिकाणी हे बघा, आता आपण त्याच ठिकाणी काय करायला लागलो, इथं आपल्याला सेंद्रिय पद्धतीने भुईमूग करायचा आहे. आणि भुईमुगासाठी आता ही जमीन ओली आहे, हे भात कापलेलं आहे, हे भात कापलेलं आहे आणि अशा पद्धतीने जमीन ओली आहे आणि ओली असतानाच आपण याला आता काय करायला लागलोय, याला नांगरायला लागलोय. आणि हा आमचा पॉवर पॉवर विडर आहे, घरचा छोटासा मेंबर आहे पॉवर विडर. या पॉवर विडरनं आपण काय करतो, ही सगळी शेती करतो. आणि ते जे आपलं जे पंडित भात आहे ते आता आपण कापून पुढच्या वर्षी बियाण्याला ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं आपण आता काय करू, पॉवर विडर चालू करून घेऊ.
असे छोटे पॉवर विडर सात एच पी, नऊ एच पी डिझेल पेट्रोलमध्ये मार्केटमध्ये मिळतात. तर या पॉवर विडरनं चांगल्या पद्धतीनं जमीन नांगरली जाते आणि अशा पॉवर विडरनंच आपण काम करतो आपल्या शेतातलं.